Nashik जिल्ह्यातल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे गंगापूर दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि हे पावसाचं पूर पाणी निफाड तालुक्यातल्या आता चांदोरी इथं गोदावरी नदीपात्राबाहेर आल्यानं खंडेराव महाराज मंदिराला पाण्याचा वेढा पडलेला असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गोदावरी नदीकाठी न जाण्याचा प्रशासनाच्या वतीनं इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आसपासच्या नागरिकांना हा इशारा आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर या भागामध्ये तुफान पाऊस आहे. गंगापूर दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर अशा प्रकारे Nashik जिल्ह्यामध्ये सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. Nashik जिल्ह्यामध्ये इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्येही संततधार पाऊस सुरू असल्यामुळे सध्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. गंगापूर दारणा धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि हे पावसाचं पाणी निफाड तालुक्यातल्या चांदोरी इथं गोदावरी नदीपात्राच्या बाहेर पडलेलं आहे. आणि खरं तर अशा पाण्यामधून दुचाकीस्वार स्टंटबाजी करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. मात्र प्रशासनानं आवाहन केलेलं आहे. खंडेराव महाराज मंदिराला पाण्याचा इकडे वेढा बसलेला चित्र पाहायला मिळतंय. तर गोदावरी नदीकाठी न जाण्याचा प्रशासनाच्या वतीनं इशारा देण्यात आला आहे.
Zee 24 Taas.